विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती महोत्सव समिती kalyan पूर्व यांच्या विद्यमाने kalyan पूर्वेत शुक्रवारपासून भीम जयंती महोत्सवाला सुरुवात झाली आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या सह नागरिकांनी बुद्धवंदना करून भीम महोत्सवाला सुरुवात करण्यात आली. kalyan पूर्वेतील ड प्रभाग कार्यालय जवळील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्राच्या प्रांगणात हा भीम महोत्सव दिनांक चौदा ते सतरा नोव्हेंबर या सलग तीन दिवस आयोजित करण्यात आले असून भीम महोत्सवात Maharashtra तील नामवंत गायकांच्या माध्यमातून समाज प्रबोधन होणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन ह्या वर्षीच्या जयंती उत्सव समिती अध्यक्ष सुमेध हुमने, सचिव आतिश गायकवाड, कोषाध्यक्ष राजू रोकडे यांच्या समितीने ज्येष्ठ नेते अण्णासाहेब रोकडे आणि देवाचंद अंबादे यांच्या मार्गदर्शनाखाली केले आहे. या भीम महोत्सवाला अंतर्गत शुक्रवार the beats of संघ हा बुद्ध भीम गीतांवर आधारित संगीत कार्यक्रम सादर करण्यात आला. या कार्यक्रमाअंतर्गत स्मारक निर्मितीसाठी योगदान देण्यासह kalyan डोंबिवली परिसरातील अनेक प्रशासकीय अधिकारी, पोलीस अधिकारी यांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले आहे. Maharashtra तील सुप्रसिद्ध गायक साजन बेंद्रे, गायिका कडूबाई खरात यांच्या बुद्ध भीम गीतांचा प्रबोधनात्मक संगीतमय कार्यक्रम शनिवारी आहे. तर रविवारी सुप्रसिद्ध इतिहास अभ्यासक श्रीमंत शिवाजी कोकाटे यांचे भारताचे आधारस्तंभ छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित व्याख्यान होईल. या व्याख्यानानंतर क्रांतिकारी शीतल साठे, शाहीर सचिन माळी यांच्या प्रबोधना तत्पर महाजलसाचे आयोजन करण्यात आले आहे. सोमवारी सायंकाळी सात नंतर सुप्रसिद्ध निवेदिका पूजा मळेगावकर प्रस्तुत सौभाग्यवती दोन हजार पंचवीस खेळ रंगला पैठणीचा हा महिलांसाठीचा होम मिनिस्टरचा खास कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमास तमाम आंबेडकर प्रेमी जनतेने उपस्थित राहण्याचे आवाहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिवादन समिती यांच्या वतीने करण्यात आले आहे. Bureau report, Janshakti, Kalyan.